हॅलो, हा पत्रकार साहेब का?
हॅलो. हा बोला, कोण बोलतोय?
शेतकरी विष्णू चोपडे बोलतोय साहेब मी, तपेलिमगाव.
कुठून?
तपेलिमगाव, गेवराई तालुका, जिल्हा Beed.
हा बोला.
तर आपल्या शेतामध्ये गांजा आपण केलेला आहे.
गांजा?
हा,
हा हा हा.
तर तो आपल्याला कसा का म्हणजे तिची हे करायचं आहे आपल्याला.
काय नेमकी परिस्थिती काय, अडचण काय?
सर, शेतमालाला काही भाव नसल्यामुळे आपण गांजाची लागवड केलेली.
हा हा
तर तो आपल्याला काढणीस आला, आता काढायचा आहे.
हा. मग आम्ही काय मदत करावं का तुम्हाला?
तर ती मदत काय नाही करावं, पण हे शासन काही आपल्याला हमी भाव काही नसल्या त्यातनं आपण एक निर्णय केला.
हा
आता गांजाची शेतीशिवाय आपल्याला पर्याय दुसरा कोणता नाही, कारण की शेतकऱ्याला अतिवृष्टी झाल्यामुळं कुठलंही प्रॉफिट किंवा त्याला हमी भाव किंवा कोणता तलाठी वगैरे कोणी यांचा पंचनामा काही कुठे केला नसल्यामुळे आम्ही गांजाची शेती लागवड केली.
हा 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 हा. म्हणजे नुकसान झालंय का आताच्या पावसानं?
हा हा, पावसानं नुकसान झालेलं.
लागवड केली आहे का?
हा, म्हणजे काढणीस आला आहे म्हणायचं तो आता.
बरं बरं बरं. म्हणजे प्रशासनाला कळवावं असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो, प्रशासनाला आपल्याला कळवायचं.
बरं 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 बरं.
हो.
म्हणजे पिकाचं नुकसान झालंय म्हणून प्रशासन येत नाही असं म्हणायचंय का तुम्हाला?
पिकाचं नुकसान झालंय म्हणून प्रशासन शेतकऱ्याकडं येत नाही. तर म्हणजे शेतकरी आहे किंवा नाही हे प्रशासनाला थोडं बी गांभीर्य त्याचं राहिलेलं नाही.
हा हा हा. काय होतं तुमच्या शेतामध्ये?
आपल्या शेतामध्ये गांजा उत्पन्न केलेलं आहे सर.
नाही नाही, नुकसान कशाचं झालंय?
कापसाचं नुकसान झालेलं आहे पूर्णपणे, सोयाबीन कापूस पूर्णपणे गेलेला आहे, काही आलेलं नाही.
बरं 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 बरं.
हो सर.
कुणी प्रशासनाचा कुणीच अधिकारी, तलाठी किंवा कृषी विभागाचा कृषी सहाय्यक कोणीच आलेलं नाही आहे का?
नाही नाही, प्रशासनाचा नाही, प्रशासनाचा कुठलाही अधिकारी आपल्या गावात आलेला नाही.
हा हा. खरोखरच लावली का त्याच्यासाठी तुम्ही बोलताय?
खरोखरच लावलेला आहे.
की नुकसान भरपाईला पाहणी करण्यासाठी येत नाही कुणी म्हणून बोलताय का तसं?
हा, त्यामुळेच आमचा असा उद्देश चालू आहे की प्रशासन म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यावर संकट येईल त्यावेळेस प्रशासन येत नाहीये, आणि ज्यावेळेस आपण अशी अफवा म्हणजे सोशल मीडियावर आपण टाकू त्यावेळेस प्रशासन देखील तिथं आहे का तितक्या तातडीने तितक्या जलद गतीने तिथं हजर राहील बघण्यासाठी आहे किंवा नाही.
हा.
पण जिथं नुकसान झाली आहे शेतकऱ्याची तिथं प्रशासन बिलकुलही येत नाही. त्यामुळे आम्हाला अशी माहिती करायची की ह्या शेतामध्ये असा असा गांजा पद्धतीने आपण पीक घेतलेलं आहे.
बरं बरं बरं. तुम्हाला तालुका गेवराई आहे का?
गेवराई तालुका आहे, गेवराई.
कोणीच आलं नाही का तहसीलकडून किंवा नेते मंडळी कोणीच आलं नाही का गेवराईचं?
नाही नाही, कोणी नाही नाही, कोणीच नाही आलेलं.
कोणीच पाहणी केली नाही का?
कोणीच, कुठलाही शेतकरी, आपलं कुठलाही कर्मचारी, कुठलाही आमदार कोणीच आलेलं नाही.
बरं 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 बरं. ठीक आहे ठीक आहे.
हो हो हो.
प्रशासनाला तुम्ही कळवलं का तलाट्याला वगैरे?
प्रशासनाला वारंवार कळून देखील प्रशासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आता शेतकऱ्यातून हे निर्माण होत आहे, वातावरण निर्माण होते.
बर. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे आमच्या शेतात गांजाचं पीक आहे असं म्हटल्यावर पटकन येतील,
शासन पटकन येईल असं आम्हाला 100% खात्री आहे.
पण असे नुकसानीची पाहणी करायला कोणी येत नाही.
कोणी येत नाही.
बरं बरं बरं.
आता पूर्णपणे सोयाबीन गेली आहे, पूर्णपणे कापूस गेलाय.
हा.
त्याचं म्हणजे शासनाला गांभीर्यच नाही की शेतकरी आहे किंवा नाही हे देखील शासनाला म्हणजे त्याची चिंताच कुठली वाटत नाही.
बरं बरं बरं. तुमच्या समस्या आम्हाला समजतायत. ठीक आहे, आम्ही बातमीच्या माध्यमातून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू नक्कीच.
ठीक आहे साहेब.
Okay okay. हा, कोणतं गाव म्हणले?
हो.
दत्तबाग ना?
हा, दत्तबागा, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही येतो त्या ठिकाणी. ठीक आहे ठीक आहे, येतो आम्ही त्या ठिकाणी. हा, ओके ओके.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हा.
हो हो.